मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे चौधरवाडी मैदानात. चौधरवाडीचा फायनलचा मानकरी ठरलेला गोविंदा आणि हरण्या एक नंबरचा मानकरी ठरला. आपल्यासोबत अ, मालक आहे. दादा नमस्कार.
नमस्ते,
अ, नाव सांगा तुमचं, प्रथम परिचय द्या.
माझं नाव दत्ता मोहिते, बारामती.
बरं, काय सांगाल, सकाळपासून गोविंदा लक्षातच नव्हतं राहत नाव, मी त्याला कन्हैया कन्हैया म्हणत होतो.
नाही, गोविंदा हा तर चांगला पळतोय.
हां
गेल्या मैदानात पण एक नंबर केला, आता पण एक नंबर केला. म्हणजे आज वाटत नव्हतं, पण फायनलला तास चांगलं लागलं आणि गाडी जीव तोडून पळाली फायनलला सुद्धा, चांगले पळाले.
हां हां हं. गटात कोणाकोणाच्या गाड्या होत्या बरं टॉपच्या?
नाही, आपल्या सर्वसाधारणच होत्या.
आणि सेमीला?
सीमेला बी अशाच होत्या, म्हणजे आपल्या सर्वसाधारण टॉपची नव्हती कुठली, पण चांगल्या पळायला गाड्या.
हं, हं. फायनलला टॉपच्या गाड्या होत्या भरपूर.
फायनलला सगळ्या चांगल्या होत्या गाड्या.
कसं लागलं बरं नियोजन गोविंदाचं आणि हरण्याचा नेमकं पायरा कसा ठरला? कारण अं, हरण्या हा जालन्याचा आहे.
हा, हे आमचे मामा कोरायचे, त्यांची कृपा आहे सगळे.
आ, बर, गोविंदा कुठला प्रॉपर?
गोविंदा मुंबईचे मालक आहेत.
मुंबईचे मालक. अच्छा, मग ते अं, संदीपभाईमुळं नियोजन लागलं.
नाही नाही नाही, ही बैलच माझ्याकडे सांभाळायला आहे आणि नियोजन मीच करतो.
हां, अच्छा, बर.
आम्ही मामाचं आमचं बोलणं झालं, म्हणलं करू नियोजन, गाडी पळेल चांगली.
हं, हं. बर.
मामा म्हणले पळेल चांगली गाडी.
मागच्या वेळेस अं, ज्यावेळेस एक नंबर झाला त्यावेळेस कोण होतं गोविंदाच्या वेळेस?
जालन्याचा शिंगम.
अच्छा, मग यावेळेस पण जालनाच निवडला होता तुम्ही.
हा, नाही आपल्या इथले मोठे बैलवाले थोडेसे पायरा देत नाहीत.
पायऱ्याला अडचण येतात.
हम्म, अडचणीत थोडीशी
काय नेमकं काय कशाला सामोरं जाता तुम्ही, काय कारण देता?
वायदी मागतात पैसे. मग वायदी द्यायचं काय नाही, पण जर बैल एवढा पळत असेल आपला तर वायदी देणं कितपत योग्य वाटतंय तुम्हाला?
हं, हं, हं. बरोबर आहे, एक नंबरचा बैल आणि आपण त्याच हं.
हा, मग बैल एक नंबरचा आहे ना. तुमच्या बैलाला जर बैल आपला कमी पळाला तर तुम्ही पैसे घ्या ना.
हां हां.
बैलच आपला कमी पडत नाही, तुम्ही पैसे द्यायचं कसं?
हं, हं.
आता कधी नाव घेऊ शकत नाही, पण चांगल्या चांगल्या माणसांनी पैसे मागितले असं झालं.
न- नक्कीच मी पण त्याला त्या गोष्टीला सहमत आहे, कारण की बैल आपण जर बघितलं चांगला पळणारा बैल राहतो आणि भरपूर असे सर्वसाधारण गाडा मालक आहे त्यांचे नंदी पळणारे, पण ते उजेडात याच कारणामुळं नाही की टॉपचे पैरे लागत नाही कुठंतरी.
हा, नाही बैल म्हणजे सोनं या.
हं.
बैल चारही खांदी पोहतो, आतून बाहेरून कुठल्या बी खांदी टाका, तसली काही अडचण नाही बैलाची. बैल बैलाची काय.
आज आज कुठल्या साईडने पळाला?
आज उजवीने पळाला तिन्ही फेर, आणि त्या दिवशी तिन्ही फेर डावीने पळाला होता.
बर. आज ड्रायव्हर कोण होतं गाडीवर?
ड्रायव्हर छोटू दूरकरी जालन्याचे.
बर बरं, संभाजीनगरचे.
हा, संभाजीनगर.
बरं बरं. गाडी एकंदरीत अ, चांगली पळाली. अ, किती अ, किती जाते बरं?
चांगले पळाला. हा चार दाते.
चार जाते.
हा, आत्ताच पाडला चौथा.
अच्छा, नक्कीच हरण्या आणि गोविंदा अ, एक चांगला पायरा लागला आणि चांगली जोड पळाली. म्हणजे तुम्हालाही अपेक्षा नसेल की गाडी आज एवढी पळल.
नाही, गुलालात राहिलं ही अपेक्षा होती, पण एक नंबरच होईल असं नव्हतं.
हं,
पण बैलांनी लय जीवाचं रान केलं, टाकाटाकीत गाडी बसवली बैलांनी.
हं, हं. हरण्याविषयी काय सांगाल?
हरणे अतिशय एक नंबर बैल. पेडगावचं आदतचं हिंद केसरी त्यांनी किती फरक आहे, दोन अडीच टांग्यांनी एक नंबर केलेलं आहे.
हं, हं.
म्हणजे बैल तर पळणारच आहे या.
नक्कीच.
बैलाच काय नाही, ते आपल्या काय आपल्या घरातच करार झाल्या गत आहे. संदीप भाई म्हणजे आमचं सगळ्यात म- देवासारखे आहेत आम्हाला, त्यांनीच करार केला ना त्याचा हरण्याचा.
हो हो. बरं, मामांकडे जाऊ. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सगळं श्रेय तुम्हाला देऊन टाकलं आज दादांनी.
हो, बरोबर आहे.
हां, कसं
श्रेय दिलं म्हणजे बैल पळाली म्हणून सगळ्यांनी श्रेय आपल्याला दिले.
हां हां कसं नियोजन लागलं?
चांगला अतिशय आम्ही मामाबाचा असल्यागत असतो. मी सांगितलं की बैल आपली गाडी आणायची, चालेल मामा म्हणून.
हं. म्हणजे तुमच्या अनुभवावर ते टिकून आहे, म्हणजे आज कुठंतरी प्राधान्य देत आहेत जुन्या माणसाला आणि त्याच्यामुळं कुठंतरी मैदानात गुलाल होत आहे.
हो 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 बरोबर आहे. हो,
किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला बैलगाडा क्षेत्रात?
मला आहे की चाळीस पंचेचाळीस वर्षाचा अनुभव.
नक्कीच त्या अनुभवाचा कुठंतरी फायदा झाला आज.
फायदा मिळाला.
नक्कीच अं, गोविंदा आणि हरण्या पुन्हा आपल्याला बघायला, प्रेक्षकांनाही बघायला आवडेल, कारण की एक चांगला अं, जोड आज पळाला मैदानात. शुभेच्छा दादा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
हरण्या आणला आणि गुलाल झाला असं झालं नाही कधी.
नाही झालं ते आता काय लय म्हणजे संघर्ष लय चालू होतं.
समीकरण जेव्हाही जेव्हाही समीकरण जुळलं हरण्याचं तेव्हा हरण्याने गुलाल केला.
नाही, छोटं भाई म्हणजे छोटं भाईला खास करून आपणच बोलून घेतलं होतं गाडी आणायला, कारण झाले दोन तीन मैदान झाले बैलाचा गुलाल सतत पडत होता.
हम्म.
त्याच्यामुळे छोटं बैला रात्री बाबा छोटं भाई असं नियोजन झालेलं आहे, तुम्हाला यायला लागतं गाडी आणायला.
हम्म, हम्म.
छोटं भाई म्हणजे चालतं म्हणे, येतो म्हणे मी.
काय कारण नेमकं समोर येत होतं हरण्यात, म्हणजे गाडी पडायचं कारण काय होतं?
गाडी पडायचं काय कारण असं होतं काय, काही वेळेस आमच्याकडून चुकी व्हायची, काही वेळेस अं, ते समजा आमच्याकडून व्हायचं, बैलाकडून काही चुकी होत नव्हती.
हां, आजचं नियोजन कसं होतं?
आजचं नियोजन मामा आम्ही ते दत्ताची आम्ही ब- त्यांचं ब- त्यांचं बैल संपवायला
तिकडनं कधी आले म्हणजे जालन्याहून?
जालन्याहून काल सकाळी आलो आम्ही.
बैलाला कमीत कमी आराम भेटला.
हा का बैलाला पहिले आरामच झाला, म्हणजे बैलाचा पायाचा प्रॉब्लेम थोडा.
अच्छा, तरी गा- गाडीने एवढी स्पीड घेतली.
तरी गाडी बैलाचं म्हणजे बैलाला सांगितलं होतं, झालं आपल्याला दोन तीन मैदान झालं गुलाल नाही, आपल्याला इकडे जरा कमी समजा लागले.
हां. हम्म, हम्म. बरं.
बैलानं ते ऐकलं आपलं.
हां, कुठंतरी बैलाने मान ठेवला आज.
नाही ना, बैल म्हणजे बैल आपल्या काळाचा तुकडा आहे.
हां हां.
बैलाला सांगितलं होतं आपल्याला लय लोक आहे ना कमी समजेल इकडं आता.
काय कारण बरं, कसं कशामुळं वाटलं तुम्हाला?
कशामुळे वाटलं म्हणजे आम्ही जे लोक आम्हाला पहिले फोन करायचे आम्ही त्याला होम फोन लावायचो, ते लोक आमचे फोन उचलीत नव्हते.
हम्म. हम्म.
ते- त्याच्यामुळे
म्हणजे सध्याची परिस्थिती तशी झाली होती की तुम्ही ज्या लोकांना अ, हरण्या दिला त्या लोकांनीच आज तुम्हाला कुठेतरी डावललं.
हा हा हो, त्याच लोकांना मग ते कसं
हां हां. त्यांच्यासाठी हा अ, म्हणजे एक सुदृढ मेसेज आहे.
हो सगळं म्हणजे त्यांनी आता विचार करून बोलावं.
हां.
म्हणजे काही लोक काही समजा संपला बैल पळू शकत नाही आता, त्यांना बैलांना दाखवून दिला आज.
बरं. हम्म, हम्म.
बैल म्हणजे सेमीला ते काय आलं सेमीला थोडं हे झालं होतं, थोडं वय बैल म्हणजे कसं ते बैल थोडा सरकला होता सेमीला थोडा, त्याच्यामुळे जरा बैल थोडं
हम्म, हम्म. पण अं, आता आपण बघितलं हरण्या आणि देवानी ज्यावेळेस पेडगावच्या मैदानात एक नंबर केला त्याच्यानंतर हे प्रॉब्लेम आले तुम्हाला सगळे?
हा हा त्याच्यानंतर आलं ते मग ते चिमण्यामध्ये पळवलो होतो आम्ही. नंतर मग ते काय आलं अर्जुनमध्ये पळवलो मोरगावला. मोरगावला काय होतं बैल सुटला नव्हता आपला, बैल थोडा तासात गेलता, त्याच्यामुळे लोकांना कमी समजलं होतं आपल्याला.
हम्म. हम्म. आता आज कशी पळाली गाडी?
आज काय गाडी एक नंबर पळली आज.
आणि अं, छोटू भाईच होते जॉकी,
हा छोटं भाई तिन्ही फेरी छोटं भाई आणले.
काय सांगाल छोटू भाईविषयी? कारण की एक अं, उगवता जॉकी म्हणावं लागेल तीन फेऱ्याच्या मैदानात.
छोटं भाई सध्या स्टार चालू आहे, छोटं भाई झाले. आज बी दोन गाड्या गुलाला होत्या छोटं भाईच्या.
हम्म.
सध्या छोटं भाईचा
आता आपण बघतोय, खरंच बघतोय, मी मागची म्हणजे एक दोन दिवसात तेव्हाच त्यांच्या गोठ्यावरची मुलाखत टाकली आणि त्याच्यातही आवर्जून सांगितलं आणि त्याला थंबनेल थंबनेल पण तेच दिलं की यशस्वी भव अं, छोटू धनगर, असं मी ते थंबनेल दिलं.
हा
त्याचं कारण होतं त्याच्या मागचं की अं, पेडगावच्या मैदानापासून एकही मैदान असं नाही की छोटू भाईनी गुलाल नाही घेतला आणि आज आपण बघतोय जवळपास तीन गाड्यावरती ते जॉकी म्हणून होते.
आजचं खरं म्हणजे श्रेय छोटू भाईला द्यायला लागेल, कारण झाले तीन चार मैदान झाले इकडे गुलाल नव्हता बैलाला.
हम्म, हम्म.
छोटू भाईनं येऊन करून दाखिला.
हम्म.
छोटू भाईला म्हणलं तुम्हालाच यायला लागेल गाडी आणायला.
अच्छा, त्यांच्या हातावर गाडी आहे बा.
हा म्हणजे त्याला म्हणलं आता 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 समोरचं नियोजन झालं तरी छोटू भाईच गाडी आणणार आहे.
अं, ज्या गाडीने ज्या गाडीने इतिहास केला ती गाडी पुन्हा कधी प्रेक्षकांना बघायला मिळेल?
ती गाडी पळण लवकरच पळणार आहे. रात्रीच बोलणार आमचं ते काय वाईट त्या बैलाच पायाला लागलेलं थोडं, लवकरच गाडी पळणार ती.
हम्म. अच्छा, चालतं. अं, शुभेच्छा असतील तुम्हाला. आणि तुम्हाला ज्यांनी विरोध केला किंवा हरण्याला ज्यांनी विरोध केला त्या विरोधकांना हरण्याने त्यांना दाखवून दिलं आणि मुक जनावर ते करून दाखवतं.
नाही त्यांना दाखवून दिलं बैलांना आज त्यांना. हा ते ना करून
मालकाला बोलायची गरज नाही, मालकाला करायची गरज नाही, याच्यातून हे सिद्ध होतं. आपण वेळोवेळी बघतो आज अं, महाराष्ट्रातले प्रसिद्ध बैलं असतील त्या बैलांना किंवा त्यांच्या मालकांनाही या गोष्टीला सामोरं जावं लागतं. आज हरण्याचा संघर्ष आहे, या तीन फेऱ्याच्या मैदानात हरण्या पळतोय आणि तो सतत पळत राहील, गुलाल घेत राहील, घेत राहो, अं, याच शुभेच्छा देतो.
नाही जाम.
थांबतो, धन्यवाद. जय शिवराय.